एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झालेल्या छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळ येलूर हे मंडळ प्रत्येक वर्षी जिवंत देखाव्याचं सादरीकरण करत असतं. सामाजिक, नाटक, कला, पौराणिक जिवंत देखावे मंडळाच्या वतीने साकारले जातात. दरवर्षी देखाव्यामध्ये वैविध्यता दिसून येते. जिवंत देखावे या मंडळाचं वैशिष्ट्य असून प्रत्येक वर्षी या मंडळाचे देखावे बघण्यासाठी लोकांच्या मनात कायमच उत्सुकता असते. सभासदांच्या मेहनतीमुळे हे मंडळ दरवर्षी काहीतरी नवनवीन जिवंत देखाव्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम लोकांसमोर सादर करतात. भुताचा वाडा ही संकल्पना या मंडळाने पहिल्यांदाच साकारली असून लहान मुलं, महिला, वृद्ध लोक यांच्या मनोरंजनाचा चांगला प्रयत्न केला गेला. नागरिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे सभासदांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. वाळवा तालुक्यातील बहुसंख्य गणेश भक्त हा देखावा पाहण्यासाठी या मंडळाला भेट देत आहेत. मंडळाचे अध्यक्ष संग्राम जाधव यांच्या मार्गदर्शनातून व मंडळाचे ज्येष्ठ युवक सभासदांच्या संकल्पना या मंडळाचे सर्व निर्णय अंतिम होतात आणि ते साकारले जातात.
मी आता येलूर तालुका वाळवा इथे येलूर गावातील छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळ मारुती चौक येलूर या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर अशी गणेशाची मूर्ती आणि गणेशजी मंडपामध्ये विराजमान आहेत. मंडळाचे सर्व कार्यकर्ते अति उत्साहामध्ये या ठिकाणी थांबलेले आहेत. तर मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विचारतो. नमस्कार,
नमस्कार.
मंगल मूर्ती श्री गणपती बाप्पा. बर, तुम तुमच्या मंडळाला किती वर्ष झाले?
सर्वप्रथम आपलं मनपूर्वक छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळाच्या वतीनं मी स्वागत करतो. आमचं हे मंडळ येलूर तालुका वाळवा येथील असून आमचं मंडळ हे एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झालेलं आहे. आज मंडळाला जवळजवळ बेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. मला खरं तर सांगायला मनापासून आपल्याला अभिमान वाटतो की या मारुती चौकातील असणाऱ्या गणेश मंडळाच्या माध्यमातून, छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळाच्या माध्यमातून गेल्या बेचाळीस वर्षाचा अखंड आणि अविरत सुरू असलेला हा जर आम्ही जर आपण वाटचाल बघितली तर अतिशय दैदिप्यमान अशा पद्धतीची राहिलेली आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आम्ही मंडळातील सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य, सर्व सन्माननीय सदस्यांच्या जोरावर, उत्साहाच्या जोरावर अनेक आम्ही कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, समाजाला प्रेरणा, चांगले संदेश देणारे उपक्रम सातत्यानं आम्ही राबवत असतो. मला अभिमानानं सांगितलं पाहिजे की आम्ही या ठिकाणी झुलता पुलाचा अतिशय उत्तम अशा पद्धतीचा देखावा सादर केला. अनेक सुंदर नाटकं महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं प्रसिद्ध आणि परिचित असणारी अनेक नाटकं या ठिकाणी संपन्न झालीत. खऱ्या अर्थानं गॉडजिला, डायनोसोर सारखे आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतले, विक्रम वेताळ सारखे आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले. अनेक नाविन्यपूर्ण अशा पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं आम्ही राबवत असतो. अभूतपूर्व अशा पद्धतीचा प्रतिसाद सातत्यानं आम्हाला लाभत असतो. पण या वर्षी दोन हजार पंचवीस साली पहिल्यांदाच आपल्या सर्व सदस्यांच्या सहकार्याच्या जोरावर या वेळेला आम्ही भूताचा वाडा अशा पद्धतीचं एक सुंदर अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मला सांगायला अभिमान वाटतोय, आजचा जवळजवळ चौथा ते पाचवा दिवस आहे, पण जवळजवळ सहा हजार पेक्षा जास्त महिला आणि पुरुष सगळ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली.
अतिशय उत्स्फूर्त, केवळ तालु पंचक्रोशीतून पंचक्रोशीतूनच नव्हे तर सबंध तालुक्यातून, पर तालुक्यातून सुद्धा अनेक प्रेक्षकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचा प्रतिसाद लाभलेला आहे. मी खऱ्या अर्थानं मनापासून या छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळाच्या आजच्या या दोन हजार पंचवीसच्या भूताचा वाडा या जबरदस्त शोसाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचं योगदान दिलं, सगळ्यांनीच प्रचंड अहोरात्र अशा पद्धतीची मेहनत घेतलेली आहे. सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
तर भूताच्या वाड्यापाशी जाऊ. तो भूताचा वाड्याचा जे तुम्ही काय सीन केलाय तो एक सेकंद आम्हाला नुसतं बाहेरून दाखवा तुम्ही.
आत येणार नाही तो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.